आमदार भरतशेठ गोगावले यांनी घेतला सुषमा अंधारे यांचा समाचार. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांना न मिळालेले मंत्रिपद आणि कमिशन या मुद्द्यावरून टीका केली. यावर उत्तर देताना आमदार भरतशेठ गोगावले यांनी केलेले काम, लोकांना केलेली मदत याची यादी वाचली. हॅट्रिक झाली, आता जनता चौकार मारून देईल असा विश्वास गोगावले यांनी व्यक्त केला. प्रतिस्पर्धी उमेदवार स्नेहल जगताप यांचं नाव न घेता त्यांनी किती पक्ष बदलले हे विचारा असा टोला गोगावले यांनी लगावलाय. होणाऱ्या सभा पाहून विरोधकांच्या पोटात गोळा उठलाय असं सांगताना भरतशेठ ऐरागैरा नाही, प्रामाणिक काम करणारा कार्यकर्ता असल्याचं गोगावले म्हणाले. सुषमाताईंनी आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण करून बोलावं असा सल्ला गोगावले यांनी दिलाय. विरोधक जेवढं बोलतील तेवढे कार्यकर्ते पेटून उठतील असं सांगताना तीस हजारांपेक्षा अधिक मताधिक्य मिळणार असल्याचा विश्वास गोगावले यांनी व्यक्त केला.
<clears throat> पहिलं तर <clears throat> भरत शेठला पाणी पाजणाऱ्यांचा अजून बराच विचार करावा लागेल त्यांना आमच्यासाठी. सुषमाताई अंधारे, मी काय बोलतोय ताई हा का, कारण तिने मला भाऊ बोलली, मी तिला ताई बोलतो. ताईला अजून कधी कल्पना नसेल, ज्या गोरगरीब जनतेने गेले तीन टर्म या तुझ्या भावाला निवडून दिलेला आहे, तो असं कमिशन खाल बसलो असतो तर निवडून दिला नसता. आम्ही लोकांना मदत करतो. माझ्या इथं आलेला कोणी एकी माणूस खाली हाताने परत गेलाय असा सुषमाताईला सांगा की तू जाऊन चौकशी कर कुठल्याही गावात वा तुझ्या कुठला प्रसंग आलाय आणि तुला शेठनी मदत केली का नाही, एवढं विचार. <clears throat> दुसरा मुद्दा, नुसती माणसानंच मदत नाही करत तर माणसाचा एखादा एखादी गाय मेली, एखादा बैल मेला, रेडा मेला, म्हैस मेली, वाडा जळला, शेतीची नुकसान झाली तरी तुझा भाऊ त्यांना मदत करतो. म्हणून आम्ही खात्रीशीर सांगतो, हॅट्रिक झालेली आहे आणि तो चौकार पण माझी ही जनता सगळी मला मारून देणार आहे आणि निवडून देणार आहे, हा माझा तिला निरोप सांगा. तिने जे काय <clears throat> वक्तव्य केलं तर तिला विच-, विचारायला पाहिजे होतं तुम्ही पत्रकार बांधवांनी की जिचा तुम्ही प्रचार करायला बाहेर निघालात त्या मंडळींनी किती पक्ष बदललेत, कुठून कुठून कसे कसे फिरत आलेत. त्याचं कारण गेली तीन टर्म लोक जनता या भरत शेठच्या पाठीमागे आहे. भरत शेठ कधी हवेतनं चालत नाही, भरत शेठ जमिनीवरनं चालतो. जे हवेत चालत होते त्यांना घरी बसवले आणि जनतेने आम्हाला स्वीकारलंय. त्यामुळे आमच्या त्या सुषमाताई अंधारे भगिनीला आम्ही सांगू इच्छितो, पूर्ण खात्री करून घ्या, या एम आय डी सीमध्ये आत्तापर्यंत एक हजार पोरं परमनंट ह्या तुझ्या भावाने लावलेल्या आहेत. <clears throat> नावासहित कंपनीसहित लिस्ट देतो. आणि आत्ता जवळजवळ दीडशे पोरं आम्ही या पंधरा दिवसाच्या आत परमनंट करणार आहोत. ते पण माझा निरोप त्यांना सांगून टाका.
इथं आलेल्याला चहा नाश्ता पाणी दिल्यानंतर आम्ही फोन करून त्यांची कामं करतो. इथं आम्ही कोणाला असंच खाली हाताने पाठवत नाही आहे. त्याच्यामुळे कदाचित विरोधकांच्या पोटात गोळा उठला असेल. त्यांनी आमच्या सभा बघितल्या, सुरतची सभा केवढी झाली, मुंबईची केवढी झाली, काल दोन्ही पुण्याच्या सभा कशा झाल्यात हे त्यांनी पाहिलंय आणि त्याच्यामुळे कदाचित त्यांना वाटत असेल तर भरत शेठ असा ऐरा गैरा कोण नाही आहे, प्रामाणिक काम करणारा कार्यकर्ता आहे. आम्ही बाळासाहेबांची शिवसेना घेऊन पुढे चाललोय, लक्षात ठेवा. <clears throat> आम्ही दुसऱ्या कुठल्या पक्षात प्रवेश नाही केला का बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या व्यतिरिक्त दुसरा कुठला पक्ष नाही काढला. निशाणी पण आम्हाला धनुष्यबाण मिळालेली आहे. त्याच्यामुळे आत्मचिंतन, आत्मपरीक्षण सुषमाताईंनी करावं अंधारेंनी आणि मग त्यांनी बोलावं. पण हरकत नाही, त्यांनी जेवढं बोलतील तेवढे कार्यकर्ते आमचे पेटून उठतील. आणि तुम्हाला सांगतो या नवरात्रीच्या नवदुर्गेच्या समोर की जर तीस हजारच्या पुढे जर लीड तुमच्या भरत शेठला नाही मिळाला तर जे काय सांगाल ते ऐका.